नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, पारंपरिक शेतीसोबतच जे लोक फळबागांची लागवड करतात तो सुद्धा एक आर्थिकदृष्ट्या सक्षम पर्याय आहे. पण यासाठी गरज असते ती दर्जेदार कलमांची आणि रोपांची. आता ही रोपं कुठे उपलब्ध होतात तर रोपवाटिकेमध्ये. म्हणून रोपवाटिकेमध्ये या रोपांची आणि कलमांची निगा राखणे किंवा त्याचं व्यवस्थापन करणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता उदाहरणार्थ सध्या हिवाळा आहे, थंडीचे दिवस आहे. या थंडीचे या कलमांवर किंवा रोपांवर काय विपरीत परिणाम होतात किंवा हे विपरीत परिणाम होऊ नये यासाठी काय काळजी घ्यावी हाच आपला आजच्या चर्चेचा विषय आहे. हिवाळ्यामध्ये ग्रीन हाऊसमध्ये फळझाडांच्या कलमांची आणि रोपांची निगा या विषयावर चर्चा करण्यासाठी तज्ज्ञ म्हणून आज आपण आमंत्रित केलेलं आहे डॉक्टर विनोद राऊत यांना. राऊत सर हे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत कृषी महाविद्यालय नागपूर येथे उद्यानविद्या विभागात प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. नमस्कार सर, आपलं स्वागत. सर, विषयाची सुरुवातच इथून करूया की रोपवाटिकेच्या संदर्भात जी चर्चा होते त्याच्यामध्ये green house, poly house, net house असे वेगवेगळे शब्दप्रयोग येतात, तर नेमकं यामध्ये काय फरक आहे?
रोपवाटिका आज जो विषय आहे हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि आज जे आपण हिवाळ्याचा जो विषय घेतला आणि याची संबंधी हा जे तीन स्ट्रक्चर्स आपण विचारलेले आहे, पॉली हाऊस, नेट हाऊसेस आणि ग्रीन हाऊसेस, त्याच्यामधले मुख्यत्वे जो फरक आपण स्पष्ट करायचा झाला तर त्याच्यात जे मटेरियल आपण यूज करतो त्या स्ट्रक्चरला, त्याच्यावरून त्याचं नॉमेनक्लेचर झालेलं आहे. उदाहरण दिलं झालं तर पॉली हाऊस जे म्हणतो आपण तर त्याला पॉलिथिन शीट आपण त्याला वापरतो म्हणून त्याला पॉली हाऊसेस म्हणतो. नेट हाऊस जे आहे तर त्याला आपण नेट वापरतो, ग्रीन नेट 50%, 75% अशा पद्धतीने नेट वापरतो, त्यामुळे आपण नेट हाऊस म्हणतो. पण ग्रीन हाऊसमध्ये जो ग्रीन हाऊसचा जो प्रकार आहे त्याच्यामध्ये ग्रीन हाऊस इफेक्ट हा एक महत्त्वाचा विषय त्याच्यामध्ये आपल्याला सांगता येईल. त्यामध्ये सूर्याचे जे किरणं आहे त्या सूर्याच्या किरणाचे जे त्याला आपण रेडिएशन म्हणतो ते आतमध्ये त्या पॉलिथिलीन शीट म्हणा किंवा जे आपण ग्लास त्याला वापरतो त्या ग्लासच्या माध्यमातून आतमध्ये एंट्री करतं आणि एंट्री केल्यानंतर त्याचे जे ग्रीन हाऊसचे जे गॅसेस आहे, ज्याला म्हणतो कार्बन डायऑक्साईड आहे, मिथेन आहे, वॉटर व्हेपर्स आहे, नायट्रस ऑक्साईड आहे, अशा पद्धतीचे गॅसेस ते ट्रॅप करतात आणि त्याला जो तो इफेक्ट मिळतो ग्रीन हाऊस इफेक्ट, म्हणून त्याचं नॉमेनक्लेचर हे ग्रीन हाऊस असं जे झालेलं आहे.
अच्छा, म्हणजे वेगळं घर नाही पण त्याच्यातला तो जो संदर्भ आहे तो असा.
त्याच्यातलाच तो संदर्भ आहे.
सर, मग हिवाळा सध्या जो आपण म्हणतोय त्या दृष्टीने या तीनपैकी कुठला प्रकार जास्त योग्य?
याच्यामध्ये जर आपण तुलना करायची झाली तर ग्रीन हाऊस जे आपल्याला उन्हाळ्यासाठी अतिशय योग्य आहे, कारण यामध्ये जे वातावरणाचं मॅन्युप्युलेशन आहे किंवा त्याला आपण कमी जास्त करू शकतो, म्हणजे टेम्परेचर वाढलं तर त्याचं कमी कसं कमी करता येईल किंवा थंडी वाढली तर थंडी आपल्याला कशी कमी करता येईल, की त्या क्रॉपच्यानुसार किंवा जे क्रॉपला जे आवश्यक ज्या बाबी आहे, म्हणजे वातावरण आवश्यक आहे ते आपण त्यामध्ये क्रिएट करू शकतो. आणि म्हणून जर थंडी जास्त वाढली तर त्याचा परिणाम क्रॉपवर कसा होईल याचा विचार करून आपण बहुतांश आता शेतकरी किंवा जे आता नर्सरीधारक आहे हे ग्रीन हाऊसकडे आता वळलेले आहे, जेणेकरून चांगल्या प्रतीची दर्जेदार कलमं आपल्याला आपल्या उपलब्ध करून देता येईल.
म्हणजे आपल्या शेतकरी बंधूंना जर समजा रोपवाटिका तयार करायची तर त्यांच्यासाठी मग खुल्या जागी रोपवाटिका करणं योग्य राहील की ग्रीन हाऊसमध्ये करणं जास्त योग्य राहील? म्हणजे काय फायदेशीर पडेल?
त्याच्यामध्ये प्रश्नच उद्भवत नाही, कारण आपण जे म्हटलं ग्रीन हाऊसमध्ये सगळ्या वातावरणाचा जो आपण आहे समतोल आपण त्यामध्ये राखला जातो. पण ओपन जेव्हा म्हणतो आपण किंवा खुल्याच्यामध्ये जेव्हा करतो आपण त्याला कुठलाही कंट्रोल नसते. वातावरणाचा जो आपण बदल बोलतो किंवा ग्लोबल वॉर्मिंग आहे आणि जो आता प्रचंड प्रमाणामध्ये जो बदल होत चाललेला आहे तो बदल जर आपल्याला थांबवायचा असेल किंवा कलमं चांगले तयार करायचे जेव्हा म्हणतो आपण तर ओपनल्या आपण त्याला काही मर्यादा आहे आणि त्या मर्यादा जर आपण बघितल्या तर आपल्याला ग्रीन हाऊस हे आपल्याला एक चांगला मोठा पर्याय आपल्याला समोर येतो आहे.
मग आता ग्रीन हाऊसमध्ये रोपवाटिका करायचं ठरलं तर मग या ग्रीन हाऊसमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारची फळझाडांची आपल्याला कलमं तयार करता येतील किंवा रोपं तयार करता येतील?
साधारणपणे आपण जर बघितलं तर याच्यामध्ये ग्रीन हाऊसमध्ये सगळ्या प्रकारची कलमं आपल्याला करता येतात. जसं आता फुलशेती आहे किंवा भाजीपाल्याचे वेगवेगळे प्रकार आहे, जे टोमॅटो आहे, शिमला मिरची आहे किंवा फुलामध्ये वेगवेगळे प्रकारचं आहे, हे करता येतं आपल्याला. आणि फळामध्ये जर विचार केला आपण तर अनेक फळझाडाचे जे रोपं आहे किंवा कलमं आहे आपण ज्यामध्ये करता येते, त्याच्यामध्ये संत्रा आहे. आता विदर्भाच्या दृष्टीने संत्रा महत्त्वाचा आहे, पश्चिम महाराष्ट्राच्या दृष्टीनं डाळिंब महत्त्वाचं आहे. असे अनेक प्रकार फळाचे प्रकार आपण त्याच्यामध्ये करता येतं आणि त्याला जे सुटेबल कंडिशन्स आहे किंवा ज्याला आवश्यक जे वातावरण आहे ते त्याच्यामध्ये क्रिएट करून आपण त्या क्रॉपनुसार आपण त्याला देऊ शकतो.
म्हणजे आजचा विषय तर हिवाळ्याच्या संदर्भात आहे, पण एक सहज शंका म्हणून विचारतोय की तीन ऋतू आहेत, तीनही ऋतूंमध्ये वातावरण वेगवेगळं आहे. मग अशा वेळी हा जो ग्रीन हाऊसवाला प्रकार आहे तर तो वर्षभर आपल्याला कलम करू देईल?
आपल्याला करता येतं, कारण आता सध्याचा आपला हिवाळ्याचा विषय आहे, तर हिवाळ्याच्या विषयामध्ये आपण त्यामध्ये बोललोच आहे की समजा अति थंडी वाढली तर थंडी आपल्याला कशी कमी करता येईल, की त्याच्यामध्ये हिटिंग पॅड वापरता येते आपल्याला, सोलर सिस्टीम आपल्याला सोलर हिटिंग सिस्टीम वापरता येईल, असं करता येईल. किंवा उन्हाळा आला समजा, उन्हाळ्यामध्ये जर अति हीट असते तर अशा हीटमध्ये आपल्याला त्याची प्रोव्हिजन वेगळे करावं लागेल. वरचं जे त्याचं जे फ्लोर्स आहे ते मोकळे करून आपल्याला त्याची गरम हवा बाहेर जाऊन द्यावं लागेल किंवा कुलिंग पॅड काही तयार करावं लागतील. तर अशा पद्धतीचं मॅनिप्युलेशन आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला करावं लागेल, जेणेकरून आपल्याला वर्षभर आपल्याला तो ग्रीन हाऊसमध्ये हे विविध प्रकारचे कलमं आणि रोपं आपल्याला तयार करता येणं शक्य आहे.
कलम आणि रोपं तयार करतात. सर, मग आता वर्षभर तयार करायचं म्हटलं तर मग सर्वसाधारणपणे ही जी दर्जेदार आपण कलमं किंवा रोपं तयार करायचा विषय बोलतो आहे, तर सर्वसाधारणपणे तापमान किती असायला हवं किंवा आर्द्रता किती असायला हवी?
साधारणतः हे तापमान आणि आर्द्रता हे दोन जे घटक आहे अत्यंत महत्त्वाचे आहे आणि आपण जे कलमाचं जे क्वालिटी म्हणतो किंवा दर्जेदारपणा जे म्हणतो ह्या सगळ्या ह्या घटकावर अवलंबून आहे. टेम्परेचरचा जर विचार केला आपण तर रात्रीचं टेम्परेचर साधारणतः 10 ते 13 डिग्री सेंटीग्रेड आपल्याला आतमध्ये असायला पाहिजे आणि आर्द्रताचा विचार केला आपण तर जवळपास 80 ते 85% इतकी आर्द्रता आपल्याला जर त्यामध्ये असेल तर आपल्याला कलमाची जे क्वालिटी म्हणतो किंवा आपण दर्जेदार कलमा म्हणतो आपण, त्याला आपण उत्पत्ती करू शकतो, उत्पादन करू शकतो.
असायला. पण कधीकधी असं होतं की अचानक तापमान खाली जातं, हवेमध्ये गारवा निर्माण होतो, जमिनीचं तापमानसुद्धा कमी होतं. मग या वातावरणाचा या कलमांवर किंवा रोपांवर विपरीत परिणाम होतो?
हो, नक्कीच होतो. कारण जर टेम्परेचर आपल्याला अति खाली गेलं, बऱ्याचदा असं होतं की 10 डिग्री सेंटीग्रेडच्या सुद्धा खाली जातं आणि साधारणतः ते फार काही वेळ लांबत नाही, एक 4-5 दिवस जरी ते टेम्परेचर असं खाली गेलं त्याचा विपरीत परिणाम त्या कलमावरती होत असतात. तर अशा कंडिशनमध्ये मात्र आपल्याला फार अलर्ट राहावं लागतो. बऱ्याचदा आपण मागच्या वर्षी हा अनुभवला आहे आपण शेतकऱ्यांनी की केळीच्या बागाच्या बागा उद्ध्वस्त झालेल्या आहे. काही चिलिंग इंजुरी म्हणजे ज्याला म्हणतो आपण, किंवा अति टेम्परेचर घट झाल्यामुळे असे बागाच्या बागा उद्ध्वस्त झाल्या, तर तोच परिणाम याच्यावरती कलमावरसुद्धा होऊ शकतो आणि म्हणून आपल्याला त्याची विशेष काळजी आपल्याला त्यामध्ये आपल्याला घेणं गरजेचं असते.
बरोबर. म्हणजे ही जी खूप थंडी आहे ही फळझाडांना सोसवत नाही.
खूप थंडी म्हटल्यापेक्षा जे टेम्परेचर आहे आपण 10 ते 9 डिग्री सेंटीग्रेडच्या खाली जर आपण आलं किंवा ते आसपास जरी असलं तर तेव्हा मात्र आपल्याला त्याचा आपल्याला त्याला कलमाला त्रास होऊ शकतो किंवा त्याला कुठला तरी क्वालिटी म्हणा किंवा त्याच्यावरती दर्जेदारपणावरती त्याचा परिणाम आपल्याला होऊ शकतो.
मग समजा काही दिवसांसाठी का होईना जर हे तापमान एकदम खाली घसरलं किंवा थंडी वाढली अचानक, तर अशावेळी मग आपल्याला काय उपाययोजना करता येतील?
त्याच्यामध्ये आपण जसं मगाशी बोललो की सोलर हीटिंग सिस्टीम अतिशय सोपी आपल्याला स्वस्त आणि सिस्टम आपल्यामध्ये आपल्याला उपलब्ध आहे. अशा वेळेस जर टेम्परेचर एकदम खाली आलं तर सोलर हीटिंग सिस्टीम जे म्हणतो आपण ते आपल्याला उपयोगात आणता येईल. दुसरी जे जे मेथड आपण बऱ्याचदा शेतकरी वापरतात, तर जे बॅरल्स असतात ते बॅरलला आपण एक काळा पेंट मारायचा आणि ते नॉर्थ जे डायरेक्शन असते त्याच्या अपोजिट साईडला जे बॅरल ठेवले तर साधारणतः जे आपले हीट आहे ते साधारणतः दिवसाला ते हीट ॲब्सॉर्ब करतात आणि रात्रीच्या वेळेला जेव्हा थंडी वाढतं ते हीट ते रिलीज करतात. म्हणजे आतमधलं जे वातावरण आहे हे उबदार आणि वॉर्म ठेवण्याचा ते प्रयत्न करतं. हे अतिशय सोपी आणि स्वस्त एक पद्धत शेतकरी बरेच वापरतात. तर अशा पद्धतीने दोन्ही ह्या ज्या पद्धती आहेत त्यामुळे आपण त्याचं वातावरणातलं जो उबदारपणा आहे आपण त्या याच्यामध्ये वाढवू शकतो आणि टेम्परेचर कमी वाढवू शकतो.
हिवाळ्यामध्ये सर अजून एक गोष्ट प्रकर्षाने पाहायला भेटते, ती म्हणजे सूर्यप्रकाश जो असतो तो सुद्धा कमी असतो. मग आता या सूर्यप्रकाशाचा सुद्धा रोपांची जी गुणवत्ता आहे त्यावर फरक दिसून येतो का?
हो, सूर्यप्रकाश ह्या अत्यंत महत्त्वाचा घटक आहे, कारण अन्नद्रव्य जे तयार करतात हे फोटोसिंथेसिस जे म्हणतो आपण तर ते सूर्यप्रकाश मिळाल्यामुळेच होतं. आणि समजा सूर्यप्रकाशामध्येच जर कमतरता असेल तर मात्र फोटोसिंथेसिस हे आपली प्रॉब्लेम होत प्रॉपरली होत नाही. आणि जर फोटोसिंथेसिस प्रॉपरली झाली नाही, प्रकाश संश्लेषण ज्याला म्हणतो आपण झालं नाही, तर रूट सिस्टीम जे आहे ती ॲक्टिव्ह होत नाही. रूट सिस्टीम ॲक्टिव्ह होत नाही याचा अर्थ ॲब्सॉर्प्शन कॅपॅसिटी त्याची राहत नाही आणि त्याची वाढीवरती आपोआप त्याचा परिणाम होतो. आणि मग आपण जेव्हा म्हणतो दर्जेदार कलम, अजून तो प्रश्न आपल्याला उद्भवतो की आपण ह्या ज्या गोष्टी जर पाहिल्या नाही तर आपला जो खरा ऑब्जेक्ट आहे किंवा खरा उद्देश आहे तो आपल्या सफल होत नाही.
बरोबर.
म्हणून ह्या गोष्टी आपल्याला करणं अत्यंत गरजेचं आहे.
म्हणजे मुळं झाडांमधून अन्नद्रव्याची उचल करू शकणार नाही, अन्न निर्मिती करू शकणार नाही आणि पर्यायाने जी रोपं आपल्याला अपेक्षित आहे, कलमा ज्या अपेक्षित आहे त्याची गुणवत्ता टिकून राहणार नाही.
इवन न्यूट्रियंट जे आपण टाकतो आहे ते न्यूट्रियंट त्याची अपटेक जी कॅपॅसिटी आहे ते एकदम कमी होऊन जाईल. म्हणून सूर्यप्रकाश आणि याचा सगळं अतिशय जवळचा संबंध आहे.
बरोबर.
म्हणून सूर्यप्रकाश ह्या व्यवस्थित त्याला हे करणे, येतो का नाही त्याचं काळजी घेणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
मग जर समजा अशी परिस्थिती असेलच तर अशावेळी आपल्याला काय उपाययोजना करता येतील?
अशा वेळेस कधीकधी काय होतं की आपण ग्रीन हाऊसेस उभारतो, समजा ते ग्लासचं असेल किंवा पॉलिथिलीन शीटचं असेल, त्याला मेंटेन बरोबर करत नाही आपण आणि मेंटेनन्स हा पार्ट सगळ्यात महत्त्वाचा असतो. आणि वरच्या रूफला कधीकधी बराचसा कचरा साचलेला असतो, त्याच्यावरती आपण काळजी घेत नाही आणि साहजिकच तो सूर्यप्रकाशाचा जो ओघ आहे तो तिच्यामध्ये येत नाही. आणि जर तो सूर्यप्रकाश प्रॉपरली आला नाही तर परत तो प्रश्न आलाच, फोटोसिंथेसिस होणार नाही, नंतर तुमचे रूट सिस्टीम ॲक्टिव्ह होणार नाही, त्याचा अपटेक कमी होईल. आणि अशा कंडिशनमध्ये तुमचं रूफ वगैरे हे साफ ठेवलं पाहिजे. आणि साधारणतः बऱ्याचदा अशी चूक आपण करत असतो की त्या ग्रीन हाऊसच्या बाजूलाच कधीकधी झाडं असतात, त्याची सावली त्याच्यावर पडते, त्याच्या कुठल्याही गोष्टीचा अडथळा त्या सूर्यप्रकाशाला अजिबात नको. निर्विकार तो सूर्यप्रकाश त्या आतमध्ये यायला पाहिजे की मुक्त संचार ज्याला म्हणतो आपण त्या पद्धतीचा मुक्त संचार त्या सूर्याचा असायला पाहिजे, तरच आपल्याला ह्या गोष्टी सगळ्या आपल्याला आपल्याला करता येईल आणि आपल्याला त्याचा फायदा येईल.
आतमध्ये यायला हवा. बरोबर. सर, सर्वसाधारणपणे म्हणजे शेतातली माती आणि रोपवाटिकेतील माती याच्यात काही फरक असतो का? म्हणजे म्हणण्याचा अर्थ ग्रीन हाऊसमध्ये मी रोपवाटिका करतो आहे तर सॉईल मीडियम आपण जे वापरतो आहे तर ते काही विशेष असणं आवश्यक आहे का?
अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आणि बऱ्याचदा इथे आपली चूक होते की आपण जेव्हा ग्रीन हाऊसमध्ये कलमा करतो किंवा रोपं करतो, साधारणतः ती पिशवी 8 बाय 12ची किंवा 15 बाय 16ची अशी पिशवी असते आणि त्या पिशवीमध्ये साधारणतः 1 ते 1.5 किलोची माती असते. संपूर्ण जीवनमान त्या कलमांचं त्या 1 ते 1.5 किलोच्या मातीवरती आपल्याला करावं लागतं. आता 1 ते 1.5 किलोच्या मातीवर त्याचं जर जीवनमान होत असेल तर ते कशी असली पाहिजे हा प्रश्न पहिला आपल्याला पडायला पाहिजे. आणि ते जर चांगली असेल तर आपल्याला त्याचं पोषण चांगलं होईल. आणि म्हणून सॉईल मीडिया किंवा त्याचं जो आपण पोषण करणारी जी माती आहे ते जर योग्य असेल तर ते कशी असावी, तर त्याच्यामध्ये साधारणतः 60% जे आहे हे माती असली पाहिजे, 30% कंपोस्ट असलं पाहिजे आणि 10% जे आहे साधारणतः आपल्याला काडी कचरा म्हणतो किंवा पाला असतो, झाडाचा पाला असतो, ते नसेल तर आपल्याला नारळाचे ज्या कॉईस असतात, नारळ फोडल्यानंतर आपल्याला जे ते निघतात त्याचे बुच्या म्हणतो आपण किंवा मराठीमध्ये, तर ते जर आपण ते टाकलं तर त्याचं पाण्याचा निचरा जो आहे, कारण पिशवीमध्ये पाण्याचा निचरा होणं फार आवश्यक आहे. तो निचरा झाला नाही तर तुम्ही त्याच्यामध्ये किती न्यूट्रिएंट टाका किंवा काही टाका, झाडाची तुमची ग्रोथ होणार नाही. म्हणून निचरा करण्यासाठी हे जो 60, 30 आणि 10 हे प्रपोर्शन तुमचं त्या सॉईल मीडियामध्ये असलंच पाहिजे, तरच तुमची जे ग्रोथ आहे किंवा तुमची वाढ आहे हे चांगली कलमाची होऊ शकते.
अत्यंत महत्त्वाची माहिती देत आहात सर. ही चर्चा आपण पुढे अशीच चालू ठेवणार आहोत, पण सध्या वेळ झाली आहे एक छोटीशी विश्रांती घेण्याची. मंडळी, कुठेही जाऊ नका, बघत रहा कृषीदर्शन. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण चर्चा करत होतो हिवाळ्यात ग्रीन हाऊसमध्ये फळझाडांच्या कलमा आणि रोपांची निगा याबाबत आणि आपल्यासोबत तज्ज्ञ आहेत डॉक्टर विनोद राऊत सर. सर, आपण आत्ताच सॉईल मीडियमबद्दल बोललो, अन्नद्रव्य व्यवस्थापनाबद्दल बोललो, पण दुर्दैवाने जर अशी परिस्थिती असेल जिथे अन्नद्रव्य कमतरता असेल तर मग याची रोपांची जी गुणवत्ता आहे, जी कलमं तयार होतात आहे, त्याच्यामध्ये आपल्याला काय काय त्याचे विपरीत परिणाम दिसून येतात याबद्दल आपण सांगावं.
हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण कुठल्याही कलमांची किंवा रोपाची आपल्याला योग्य वाढ करायची असेल तर त्याला मूलभूत जे अन्नद्रव्य आहे ते मिळाले गेले पाहिजे. जसं आपण प्राथमिक दुय्यम म्हणतो आपण किंवा मायक्रोन्यूट्रिएंट म्हणतो, अशाचा बॅलन्स जे असणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि ते जर नसेल तर आपल्याला त्याची वाढ म्हणतो किंवा त्याचं इवन प्रकाश संश्लेषणाची क्रियासुद्धा त्याच्यामध्ये आपल्याला मंदावू शकते, कारण त्याच्यामध्ये पोषण जर व्यवस्थित होत नसेल तर सूर्यप्रकाशाचं तिचं जे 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 गोष्टी आहे ते सुद्धा आपल्याला साध्य करता येणार नाही. म्हणून ज्या न्यूट्रियंट्स आहे हे न्यूट्रियंट्स आपल्याला बॅलन्स असणं हे फार अत्यंत आवश्यक आहे.
सर, सर्वसाधारणपणे शेतकरी बंधू चर्चा करतात, नत्र द्यायला हवं, स्फुरद द्यायला हवं, कोणी म्हणतं सल्फर द्यायला हवं, कोणी म्हणतं की बाबा ह्युमिक ॲसिडचा वापर व्हायला हवा, कोणी म्हणतं टॉनिक गरजेचं आहे. खरंच हे घटक गरजेचे आहेत? आणि जर गरजेचे असतील तर सर्वसाधारणपणे त्यांनी केव्हा याचा वापर करायला हवा?
प्रत्येकाचा रोल हा ठरलेला आहे. जे जे काही आता NPK म्हणा किंवा मायक्रोन्युट्रियंट म्हणा, याचा प्रत्येकाचा रोल ठरलेला आहे. तशा पद्धतीनं फॉस्फरस म्हणा किंवा ह्युमिक ॲसिड जे आपण आता उल्लेख केलेला आहे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. आता ह्युमिक ॲसिडचा आपल्याला सर्व ज्ञात आहे की ह्युमिक ॲसिडचा रोल अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याच्यामध्ये त्याची जे रोगप्रतिकारक शक्ती जी आहे झाडाची, हे त्याच्यामध्ये वाढते. दुसरी गोष्ट, मुळ्याची जे कार्यक्षमता आहे, जे एकतर अन्नद्रव्य वाढून म्हणजे शोषून घेण्याची ती कार्यक्षमता वाढते. आणि फॉस्फरस हा सुद्धा रोल त्याचा त्याच पद्धतीनं आहे की मुळ्याची जे कार्यक्षमता यामध्ये वाढते. म्हणून फॉस्फरस आणि ह्युमिक ॲसिड याचा सतत वापर करणे हे सुद्धा महत्त्वाचं आहे, फायदेशीर आहे आणि तो आपण त्या नर्सरी धारकांनी तो करायला पाहिजे.
फायदेशीर आहे. बरोबर. सर, एक थोडंसं तांत्रिकदृष्ट्या किचकट म्हणता येईल, पण कधी कधी pH म्हणजे सामू आणि EC हे दोन घटकसुद्धा याच्यावर प्रभाव टाकतात.
बऱ्याचदा आपण याच्यामध्ये कानाडोळा करतो. जसं मनुष्यामध्ये आपण एखादा आपल्याला झालेला आजार आपण टेस्ट करायसाठी आपण ब्लड टेस्ट करतो, त्या पद्धतीनं सॉईलचंसुद्धा आपल्याला हे जे टेस्टिंग आहे हे आपल्याला करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये सामू ज्याला pH म्हणतो आणि हे EC त्याला सोल्युबल सॉल्ट ज्याला म्हणतात, हे दोन अत्यंत महत्त्वाचे घटक आहे. ह्या घटकाचा जर इम्बॅलन्स असेल तर त्याच्या मात्र विपरीत परिणाम त्याच्या वाढीवरती होतो. साधारणपणे चांगली जर ग्रोथ आपल्याला कलमांची रोपाची व्हायची असेल तर 5 ते 7 हा इतका सामू हे असणे गरजेचं आहे. आणि सोल्युबल सॉल्ट किंवा इलेक्ट्रिक क्वांटिटी ज्याला म्हणतो आपण, हे 0.4 ते 1.5च्या ह्या रेंजमध्ये किंवा याच्यामध्ये जर असली तर आपल्याला चांगल्या पद्धतीचं ग्रोथ आणि आपल्याला त्याची वाढ आपल्याला चांगली मिळेल. अन्यथा जे अवेलेबल किंवा उपलब्ध जे अन्नद्रव्य आहे ते त्याच्यामध्ये झाडाला घेता येणार नाही, त्याला कुठे मर्यादा येतात.
बरोबर.
म्हणून याचा बॅलन्स जो आहे सामूचा आणि इसीचा हे अत्यंत आवश्यक आहे, ठेवणे आवश्यक आहे.
EC. सर, असाच एक विषय आहे तो आंतरमशागतीबाबत. सर्वसाधारणपणे शेती करत असताना आंतरमशागतीचे कामं होतात, पण ग्रीन हाऊसमध्ये ती रोपवाटिका करत असताना आंतरमशागत करावी लागते का? आणि जर करावी लागते तर त्याचा काय फायदा आपल्याला दिसून येतो?
त्याला आंतरमशागत हा शब्द जरी मोठा असला परंतु ह्या ज्या पॉलिहाऊसमध्ये जे आपण ज्याची कलमाची लागवड केलेली आहे त्याची जर आपल्याला आंतरमशागत शब्दांना जर उल्लेख करायचा झाला तर साधारणतः त्याची जी वाढ असते, आपण जे त्याला वाढवतो हे साधारणतः लहानशी पिशवी असते.
बरोबर.
मी मगाशी बोललो की 1 ते 1.5 किलोचं त्याचा मीडिया सगळे असतो आणि सतत आपण त्याला पाणी देतो किंवा ड्रिपनी पाणी देतो तर सतत त्याचा पाण्याचा हा त्याला ओघ चालू असतो आणि माती हळूहळू ते कॉम्पॅक्ट होत राहते. आणि माती जर कॉम्पॅक्ट झाली तर त्या मुळाला जे श्वासोश्वास करायला लागतो किंवा त्याला ऑक्सिजन मिळायला पाहिजे तो प्रमाणात मिळत नाही.
बरोबर.
आणि म्हणून ते वरचा जो लेअर असतो तो कॉम्पॅक्ट झाला लेअर असतो, ते साधारण त्याला उखळी करणे फ्रिक्वेंटली किंवा नेहमीच त्याची उखळी करणे केली तर पाण्याचा निचरा चांगला होईल आणि त्याला एरेशन मिळेल चांगलं आणि त्या मुळाला जे अन्नद्रव्य आहे ते प्रॉपरली उपलब्ध करून देता येईल. म्हणून त्याला आंतरमशागत जरी म्हटलं आपण, पण त्याला उखळी करणे, त्या पिशवीमधली हळूहळू उखळी करणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
आत्ता म्हणजे जमीन जितकी भुसभुशीत तेवढंच रोपांची चांगली होईल.
बरोबर आहे, तेव्हा रोपाची वाढ चांगली होऊ शकते.
सर, आताच तुम्ही सिंचनाबद्दलही बोललात. जर आपल्याला पाणी द्यायचं आहे तर रोपवाटिकेमध्ये पाणी देताना काय काळजी घ्यावं लागतं किंवा हे कधी कधी द्यायला गरजेचं आहे?
साधारणतः याला 3 ते 4 घटक एक महत्त्वाचे आहे, कारण प्रत्येक फळ पिकाची म्हणा किंवा फुलझाड पिकाची, भाजीपाला पिकाची हे याची गरज हे प्रत्येकाची वेगवेगळी आहे. आणि हे जे गरज जर आपण बघितली तर 4 गोष्टीवर अवलंबून आहे. झाडाचा प्रकार कोणता आहे, ते फुलं आहे की भाजीपाला आहे किंवा तुमचे फळ आहे. दुसरी गोष्ट म्हणजे वातावरण कसं आहे, हॉट आहे की म्हणजे तुमचं हिवाळा आहे, पावसाळा आहे, काय असेल तर हिवाळा असेल तर तुम्हाला साहजिकच पाण्याचा वापर कमी करावा लागेल, नाही तर अतिवापर केला तर ह्युमिडिटी वाढेल, परत तो प्रॉब्लेम चालू होतील.
बरोबर,
आणि तिसरं गोष्ट म्हणजे पॉलिथिनचा जो साईज आहे, साईज किती मोठी आहे त्यावर तुमचं डिपेंड करतं किंवा पाण्याची गरज त्याची किती आहे आणि त्याची ग्रोथ म्हणजे त्याची जे स्टेज असते, स्टेज कशी आहे, म्हणजे 2 महिन्याची आहे, 3 महिन्याची, 4 महिन्याची आहे, त्या स्टेजनुसार त्याची रिक्वायरमेंट ठरल्या जाते आणि त्या पद्धतीने त्याचं पाण्याचं आपल्याला नियोजन आपल्याला करायला पाहिजे.
पाण्याची गरज
म्हणजे कुठलंही अति पाणी किंवा कमी पाणी हे सुद्धा धोकादायक आहे, म्हणून पाण्याचं नियोजन हे आपल्या नियमाप्रमाणे त्याच्या गरजेप्रमाणे आपल्याला करायला पाहिजे.
करायला पाहिजे. मंडळी, शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे कीड आणि रोगाचं व्यवस्थापन, याविषयीसुद्धा पुढच्या भागामध्ये आपण चर्चा करणार आहोत. तूर्तास वेळ झाली आहे एक छोटीशी विश्रांती घेण्याची. कुठेही जाऊ नका, बघत रहा कृषीदर्शन. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. विश्रांतीआधी आपण चर्चा करणार होतो या पॉलीहाऊसमध्ये किंवा ग्रीन हाऊसमध्ये सर जी आपण रोपवाटिका करतोय त्यावर कुठल्या कुठल्या किडींचा प्रादुर्भाव दिसतो किंवा कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव दिसतो आणि त्याचं व्यवस्थापन कसं करता येईल.
साहजिकच कुठलंही पीक किंवा फळपीक म्हणा की ते त्याच्यावरती रोग हा त्याचा संबंध आलाच, पण त्याचं नियोजन कसं करतो हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्याला सर्वप्रथम रोग आणि किडी हे ओळखता आल्या पाहिजे. आणि पॉलीहाऊसचा किंवा ग्रीन हाऊसचा जर विचार आपण केला तर आतमध्ये जो वातावरण असते, जे समजा त्याला फेवरेबल कंडिशन असेल किंवा अनुकूल वातावरण त्या किडीला असेल तर अशा पद्धतीच्या किड्या तिथं अपेक्षित असतात आपल्याला. त्याच्यामध्ये तुडतुडे आहे, नंतर तुमच्या माइट्स आहे आणि तुमचे लीफ मायनर. हा लीफ मायनर तर मला वाटते नेहमीचाच पाहुणा आहे शेतकऱ्यांचा, ना त्याला नाग अळी म्हणतो त्याला म्हणतो आपण.
हो, नागळी ज्याला आपण म्हणतात शेतकरी, बरोबर,
म्हणजे इवन आपण असं म्हणतो नागअळीला का नजर हटी दुर्घटना घटी असं जरी म्हटलं तर चालेल, कारण जरा जरी आपण निष्काळजीपणा केली तर तो नागअळीचा प्रकार किंवा हे लीफ मायनर येत असते आणि कंटिन्युअस तुमचं त्याच्यामध्ये ऑब्झर्वेशन त्याच्यामध्ये लागतं. आणि दुसरे जर तुम्ही विचारला की त्याच्यामध्ये रोग कोणते आहे, साधारणतः पावडरी मिल्ड्यू, जर अति आर्द्रता जर त्याच्यामध्ये झाली तर पावडरी मिल्ड्यूसारखा रोग त्याच्यासुद्धा मध्ये येतो. दुसरी गोष्ट, जसं पाण्याचा निचरा जर झाला नाही तर त्याला बुरशीसुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये येऊ शकते, तर ते सुद्धा आपल्याला त्याचं नियोजन आपल्याला व्यवस्थित करावं लागेल. तर रोग आणि किडीचं हे नियोजन अत्यंत महत्त्वाचं आहे. जर आपण ते दर्जेदार कलमाचा जर आपण या आता उल्लेख करत असाल तर ह्या दोन गोष्टी पाहणं अत्यंत आवश्यक आहे.
सर, रोपांच्या नियोजनाबद्दल बोललो, पण सर्वसाधारण आपण ज्या स्ट्रक्चरबद्दल बोलतो आहे आज, ग्रीन हाऊस म्हणा, नेट हाऊस किंवा पॉली हाऊस, तर त्याच्याकडे पण काही लक्ष द्यायची गरज आहे, त्याचं काही मेंटेनन्स करावं लागेल आपल्याला?
ऑफकोर्स ते करणं गरजेचंच आहे, कारण बऱ्याचदा आपण उभारून टाकतो परंतु त्याचं मेंटेनन्स होत नाही. पण जिथे मेंटेनन्स चांगलं असेल तर ते रिझल्ट आपल्याला चांगले मिळत असतात. तर साहजिकच या ग्रीन हाऊसमध्ये सुद्धा आपल्याला त्याचं मेंटेनन्स व्यवस्थापन हे आपल्याला करावं लागेल. जसं मगाशी मी त्याचा काही अर्थ उल्लेख केला होता की वरचा रूफ हा आपल्याला साफ करणं साफ गरजेचं आहे. त्याची डायरेक्शन ही व्यवस्थित असली पाहिजे. आजूबाजूनं कुठले सावली किंवा झाडाचं कुठे शेड त्याच्यावरती नको, जेणेकरून जो ग्रीन हाऊसचा इफेक्ट आहे तो झाडाला मिळाला पाहिजे. कारण आपण ग्रीन हाऊसबद्दल बोलतो, तो इफेक्टच आपल्याला मिळाला नाही, त्या गॅसेचा इफेक्ट मिळाला नाही तर त्याचा आपला उपयोग होणार नाही.
बरोबर
त्याच्यामुळे त्याचं मेंटेनन्स हे करणं गरजेचं आहे. मेंटेनन्स केलं तर आपल्याला जे उद्दिष्ट आहे किंवा आपल्याला जे आवश्यकता आहे दर्जा कलमाची ते आपल्याला मिळणार नाही. म्हणून मेंटेनन्स हा अत्यंत महत्त्वाचा पार्ट आहे मला वाटतं.
बरोबर. मंडळी, दर्जेदार कलम किंवा रोप तयार करत असताना कुठल्या अडचणी येतात आणि त्यावर कोणती उपाययोजना करायची याबद्दल राऊत सरांनी आपल्याला अतिशय सविस्तर माहिती करून दिली. त्याबद्दल तुमच्या सगळ्यांच्या वतीने तसेच नागपूर दूरदर्शनच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद सर. नमस्कार.
धन्यवाद.